अकोले तालुक्यातील पट्टेवाडी येथील चिंदू संतू गोडे राहणार पट्टेवाडी शिवाजीनगर येथील रहिवासी असून त्यांच्या घराला रात्रीच्या सुमारास भीषण आग लागल्याने मोठे नुकसान झाले आहे. या आगीत घरासह संसार उपयोगी वस्तू तसेच धान्य जळून खाक झाले आहे. सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी नाही. रात्रीच्या सुमारास ही आग लागल्याने त्यांच्या घरात त्यांचे कुटुंब राहत होते. रात्रीच्या वेळी त्यांच्या घरातील एका व्यक्तीला अचानक जाग आल्याने त्यांना आग लागताना दिसली. स्थानिकांच्या मदतीने ही आग आटोक्यात आणली. आगीचे प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर असल्याने तोपर्यंत होत्याचं नव्हतं झालं होतं. चिंदू संतू गोडे त्यांचे कुटुंब त्या घरात वास्तव करत होते. ग्राम महसूल अधिकारी जालिंदर घाणे तसेच सरपंच, गावातील ग्रामस्थांनी पाहणी केली असता घरावरील 15 सिमेंट पत्रे, सागवानी घर, घरातील धान्य तसेच संसार उपयुक्त साहित्य असे 1,28,000 रुपयांचे साहित्य आगीत जळून नुकसान झाले आहे. आगीचे कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. शासनाने या कुटुंबियाला आर्थिक मदत तसेच घर व संसार उपयुक्त साहित्य देण्यात यावे असे तेथील स्थानिक नागरिकांनी सांगितले आहे. AVP news network प्रतिनिधी बाजीराव भांगरे.